ठरलं तर मग मालिकेतील कलाकाराचं निधन, जुई गडकरीची भावूक पोस्ट. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतील एका कलाकाराचं अपघाती निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. मालिकेतील gaurav kashid याचं वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी निधन झालं. त्याच्या निधनाच्या बातमीमुळे मालिकेच्या सेटवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या निधनानंतर अभिनेत्री जुईने सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर केली. जुईची पोस्ट काळीज पिळवटून टाकणारी आहे. तिने तिच्या पोस्टमध्ये गौरवविषयी अनेक गोष्टी मांडल्या आहेत. दरम्यान गौरवच्या निधनामुळे संपूर्ण सेटच सुन्न झाला असल्याचं जुईनं म्हटलंय. जुईची पोस्ट नेमकी काय आहे? जुईने तिच्या सोशल मीडियावर गौरवचा एक फोटो शेअर केला. त्यामध्ये तिनं म्हटलंय की गौरवच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी तो बाईकवरून घरी जात होता. नऊ तारखेच्या रात्री गौरवच्या बाईकचा भीषण अपघात झाला. ताई, मला कोणी उठवलंच नाही म्हणून लेट झाला यायला, हे त्याचं पहिलं वाक्य होतं. आमचं युनिट जॉईन केल्यानंतर पहिल्या दिवशी लेट आला होता तो. मग रुळत रुळत गेला. सीन देताना जर तो कलाकार पळत आला असेल तर तो पळून पण दाखवायचा. हुशार होता. मला रोजचे सीन एक्सप्लेन करायचा. हसतमुख होता, मेहनती होता. त्या वयात मुलं असतात तसा अल्लड पण होता. मला थोडा घाबरायचा. ताईसमोर स्मोक करून गेले की ताई लगेच ओळखते आणि ओरडते, त्यापेक्षा नाही करत स्मोक असं म्हणून निदान तेवढ्यापुरतं तरी टाळायचा. पुढे ती म्हणते, रात्री घरी जात असताना दुसऱ्या एका महिला असिस्टंट डायरेक्टरला आणि हेअर ड्रेसरला घरी सोडून जायचा. त्याही रात्री तो त्या दोघींना चारकोपला सोडून पुढे गेला. त्या दिवशी नेमकी आमची हेअर ड्रेसर चारकोपलाच उतरली, नाहीतर ती रोज त्याच्याबरोबर माहीमपर्यंत जायची आणि तो तिला न्यायचा म्हणून गाडी सांभाळून चालवायचा. त्याचा चोवीसावा वाढदिवस होता. त्याचा चोवीसावा वाढदिवस दहा जूनला होता. नऊ तारखेला त्याच्या बाईकचा वांद्रेमध्ये भीषण अपघात झाला. त्याच्या डोक्याला जबरदस्त मार लागला. त्याला आमच्या सेटवर येऊन जेमतेम महिनाभरच झाला होता, पण सगळ्यांशी त्याचं छान नातं जोडलं होतं. गेले अनेक दिवस तो कोमामध्ये होता आणि काल त्याची मृत्यूशीच असलेली झुंज अखेर संपली. सेटवर सगळे अजूनही सुन्न आहेत. सगळ्यांना वाटत होतं गौरव परत येईल. गौरव, काल पण तुला कोणीतरी उठवायला हवं होतं रे. तू लेट झाला असतास, पण आला तरी असतास. तुझ्या आत्म्याला शांती मिळो. हे तरी कसं लिहायचं? त्या आईबाबांचं काय झालं असेल याचा विचारही करू शकत नाही.